नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकतात आणि तुमची तासाभराची जी कामं आहे ती मिनिटामध्ये कशी होणार हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे मिल्टनच्या बॉटलसाठी. आता बऱ्याचदा आपण लहान मुलांना अशा पाण्याची बॉटल देतो किंवा प्लॅस्टिकवाला जरी आपण बॉटल दिलं त्या त्याच ठिकाणी देखील तुम्ही त्या स्वच्छ करण्यासाठी ही ट्रिक नक्की वापरू शकता. तर बघू शकता अशा प्रकारच्या बॉटल आपण पूर्ण आतमध्ये घासू शकत नाही किंवा धुवू शकत नाहीत आणि अशा बॉटलला बिलकुल शॅम्पू वगैरे टाकून धुवायचं नाही आहे, कारण काय होतं की त्याचा जो स्मेल असतो तो लवकर निघला जात नाहीत आणि लहान मुलांना पाणी प्यायला देखील ते विचित्र वाटतं, वास देखील येतो. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही जी बॉटल आहे ही स्वच्छ कशी करायची हे या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त दोन वस्तू यामध्ये ॲड करायच्या आहे, ज्या की मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. बघू शकतात आपल्याला सुरुवातीला जो खाण्याचा सोडा असतो, जो की सर्वांच्याच kitchen मध्ये असतो आणि तोच सोडा आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. अगदी चमचाभर मी या ठिकाणी सोडा टाकलेला आहे. बघू शकतात आपण ज्या पण वेळेस मुलांना पाणी भरून देतो बॉटलमध्ये, या बॉटल ज्या आहे पूर्ण तळापर्यंत आपण व्यवस्थित त्यांना घासू शकत नाहीत आणि अशा वेळेस त्या आतमध्ये खराब राहतात. अशी जर ट्रिक वापरून तुम्ही आठवड्यातून जरी एकदा केलं तरी तुमच्या बॉटल पूर्ण स्वच्छ राहील. बघू शकतात मी या ठिकाणी त्यामध्ये तांदूळ ॲड केले आणि त्यानंतर आपल्याला ग्लासमधून पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित बॉटल स्वच्छ म्हणजे असं पाणी त्यातलं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे हे काढून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला पाणी देखील दाखवत आहे काढून, त्याचा जो कलर आहे तो पूर्ण चेंज झालेला आपल्याला दिसेल. पूर्ण त्यातली जी घाण असते तळाला जी बॉटलच्या खाली साचलेली असते ती ॲटोमॅटिकली निघून येते, कारण आपण यामध्ये ज्या गोष्टी टाकलेल्या आहे, जो सोडा आपण टाकतो तो क्लिनिंगचा खूप महत्त्वाचा काम या ठिकाणी करतो. आणि बघू शकतात पूर्ण जी बॉटल आहे ती स्वच्छ या ठिकाणी झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करा. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे लसूण सोलण्यासाठी. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता लसूण सोलायला गेलं की आपल्या नखांची खूप आग होते आणि वेळही खूप जातो, परंतु काही ट्रिक्स वापरून जर तुम्ही लसूण सोलला तर नक्कीच तुमचे काम या ठिकाणी सोपे होऊ शकते. मी दोन पद्धती तुमच्यासोबत शेअर करते आहे. बघू शकता सुरुवातीची पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे लसणाला असं सेंटरला आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी केलेलं आहे. असे दोन भागांमध्ये जर आपण लसणाला चाकूच्या मदतीने जर का कापून घेतलं तर ॲटोमॅटिकली त्याची जी छिलटं असतात लसणाचे ते अगदी आरामात या ठिकाणी साईडला होतं. आता बघू शकतात फक्त आपल्याला थोडंसं हातावरती याला चोळून घ्यायचं आहे, जास्त काही चोळण्याची देखील गरज नाही आहे, परंतु त्याची जी छिलटं आहे ते थोडेफार त्यामध्ये लटकलेले असतात, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही ऐवजी हे हाताला चिटकू नये किंवा याचं पाणी सुटू नये यासाठी तुम्ही थोडंसं कणिक देखील यामध्ये हातावर घेऊ शकतात, परंतु तशी गरज देखील नाही. अगदी आरामात त्याची छिलटं निघतात आणि आपला जो लसूण आहे तो अगदी म्हणजे लवकर आपण या ठिकाणी सोलू शकतो. नखाचा देखील आपल्याला या ठिकाणी वापर करायची गरज पडत नाही. आणि अजून एक जी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते ती म्हणजे बघू शकतात अशा प्रकारे आपण काही ज्या लसणाच्या कळ्या आहे त्या घेऊ शकतो आणि त्याला जो आपण ज्या पद्धतीने बटाटा किंवा जे केळी वगैरे कापतो बघा, सेंटरला जर असं आपण जो लसूण आहे त्याची जी कळी आहे सेंटरला अशा पद्धतीने कट करायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि अगदी कट केल्यानंतरच त्याची जी चिलटं आहे ती ॲटोमॅटिकली सेपरेट झालेली आपल्याला दिसत आहे. बघू शकतात अशा पद्धतीने देखील तुम्ही अगदी भरपूर असा लसूण खूप कमी वेळेमध्ये सोलू शकता, जेणेकरून तुमच्या हाताची देखील आग या ठिकाणी होणार नाही. आणि I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच अशी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची जी टिप्स आहे ती म्हणजे अशा काही ज्या जागा असतात ज्या ठिकाणी आपली घासणी किंवा आपण घासू शकत नाहीत आणि अशी जी जागामध्ये काही घाण अडक अडकून बसते जेणेकरून आपलं kitchen वगैरे खराब दिसतं, तर त्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. बघू शकतात मी ते कंगवा घेतला आहे आणि सॉक्समध्ये कंगव्याला ठेवलेला आहे आणि जी वरची जी बाजू असते कंगव्याची त्याला त्याच्याच मदतीने आपल्याला ही जागा आहे ही क्लीन करायची आहे, ज्या पद्धतीने मी करत आहे त्या पद्धतीने. आणि हो, प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप सर्व मोटिवेशन मिळतं. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही खूप अशा म्हणजे जिथे तुम्हाला घा तुमची जी घासणी किंवा व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणची घाण काढता येत नाही त्या पद्धती अशा पद्धतीने तुम्ही ती घाण काढू शकतात.